सोलापूर जिल्ह्यात ऊस व कांद्याला भाव वाढवण्यात यावे अशी मागणी प्रभाकर भैया देशमुख यांनी केली.
माहिती पाठवा.
कांदा अनुदानाने कष्टकरी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी.
सोलापूर येथे कांद्याला भाव वाढवून द्या, प्रभाकर भैया देशमुख. सोलापूर प्रतिनिधी. सोलापूर येथे सध्या कांद्या व ऊसला भाव वाढवून देण्यात यावे असे आवाहन प्रभाकर भैया देशमुख व जनशक्ती संघटनाच्या वतीने मागणी. यावेळी शेतकरी बांधव संजय पवार, शाखा अध्यक्ष आकाश खरात, बंटी वर्डे, गणेश डोंगरे तसेच अभिजित चटके, लाडाजी नदाफ आदी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अन्यथा त्यांना 15% व्याज देणं बंधनकारक आहे. या बाबतीत राज्याचे नूतन सहकार मंत्र्यांनी तातडीने लक्ष घालावं. नुसत्या खुर्च्या घेऊन लाल दिव्याच्या निळ्या दिव्याच्या गाडीत फिरू नका. माझ्या शेतकऱ्याचा अश्रू पुसा डोळ्याचं. आम्ही मारा लागलो घोषणा देऊन. शेतकरी सुद्धा पेटून उठला पाहिजे. कांद्या बाबतीत दर वाढले पाहिजेत. अक्षरशः तुम्हाला सांगतो, 6 ते 7 वर्षापूर्वी 20,000 क्विंटलनं जाणारा कांदा त्यावेळेस भाव मार्केट येतं. अरे खत प्रत्येक वर्षी 200-250 रुपयानं महाग केले जातात. हे जर शासनानं सुद्धा इथं आत्मपरीक्षण केलं पाहिजे कृषी मंत्र्यांनी. पशु दूध उत्पादकाच्या बाबतीत काय परिस्थिती आहे? अरे गेलेला त्या बिचाराच्या शेतकऱ्याचा खर्च निघत नाही. हा इकडं माझ्या दुधापासून खवा तयार करताना 500 रुपये किलोनं पेढा जातो बाजारात आणि दुधाला तुम्हाला 40 रुपये द्यायचं म्हणलं तर नाकी न येतोय. त्यामुळे तातडीने निर्णय घ्यावा आणि 50,000 रुपये रेग्युलर कर्ज भरणारा जे माझ्या पाटकुलच्या गावातलेच कमल महाजन असो, नरसिंहराव देशमुख असो, इतर काही लोक राहिलेले आहेत, त्यांचे पैसे खात्यावर जमा करावेत. अंकुश खंडाळकर आहेत दोघं आणि त्यांची मंडळी. यासाठी मी एक मोठं आंदोलन उभा करतोय 15 दिवस वाट बघून. याची जबाबदारी नोंद घ्यावी. तुम्हाला दुसऱ्यांदा परत सत्ता दिलेली आहे एकनाथ शिंदे सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकार, याची जबाबदारी जाणीव ठेवा. मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या महाराष्ट्र राज्यातल्या व माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या ज्या शेतकऱ्यांसाठी आदरणीय राज्याचे नेते तथा कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी 5 वर्षापूर्वी ज्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता आली त्या टायमाला त्यांनी रेग्युलर कर्ज भरणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज सन्मान प्रोत्साहनपर 50,000 रुपये जाहीर केलेले आहेत. त्याच्यानंतर दादा एकनाथ शिंदे सरकार आलं, त्यात पुन्हा दादा दुसऱ्यांदा अर्थमंत्री झाले. पुन्हा आता तिसऱ्यांदा विधानसभेचं इलेक्शन लागलं 5 वर्षानंतर, परत अजितदादासाहेब अजून तिसऱ्यांदा अर्थमंत्री झालेत.
हॅट्रिक केली अर्थमंत्री पदाची. आणि खरोखरच अजितदादा साहेब, तुम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहात, परंतु दुःख वाटतं की ज्या योजनेमधून तुम्ही 50,000 रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना जाहीर केलेले आहेत, कर्जमाफीचा आहे विषय चालू आहे, प्रोसेस चालू आहे, किती लाखापर्यंत कर्जमाफी करता आम्ही वाट बघतोय. सरसकट कर्जमाफी करतो म्हणून तुम्ही शब्द दिलाय, परंतु अद्याप तशा पद्धतीनं काय वाटचाल दिसत नाही. आणि या बाबतीत आणि कांदा अनुदान जे तुम्ही जाहीर केलेलं आहे 2 वर्षापूर्वी, ते अद्याप कष्टकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा नाही. 50-55 कोटी रुपये येणे आहेत. तर आताच जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष DDR आदरणीय किरण गायकवाड साहेबांना भेटून मी 50,000 ज्यांचे रेग्युलर कर्जाचं प्रोत्साहनपर जाहीर केलेले मिळाले नाहीत त्यांची यादी घेतलेली आहे. यामुळे तातडीने येत्या 8 ते 15 दिवस वाट बघतोय, त्वरित ते रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना हक्काचे 50,000 त्यांच्या खात्यावर जमा करावेत. त्यांच्या लेकराबाळाचा प्रपंच, खत पाणी वगैरे त्याचं भागल बिचाऱ्याचं. आणि कांदा अनुदान तातडीने जमा करावं, अन्यथा 15 दिवसानंतर सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक भव्य असं उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही राज्य सरकारला या तिघांना, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, याची जबाबदारी नोंद घ्यावी. अन्यथा जनहित शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल.